नमस्कार मंडळी, तर आज परत एक प्लॅन केला आहे पोरांनी संध्याकाळी मगाशी खेळता खेळता की बोला आज जरा पोपटी लावूया. सगळेजण होते, थंडी पण खूप आहे, मला जरा तिकडे बाजूला बसून पोपटी लावूया. तयारी वगैरे सगळी झाली आहे आणि चाललो आहे आता. पोरं गेलेत तिकडे पोपटी लावायला, मी चाललो होता घरातून बाकी मटका वगैरे घेऊन. तर चला भेटूया.
वाटी त्याला वाटत तिकडे दे. ह्याच्यात देतो तुम्हाला, ह्याच्यात देतो ते तुम्हाला.
डायरेक्ट काढ ना.
कशा
अरे ह्या तर ओतून घे, कशाला वाटी पाहिजे?
आता आम्ही घेतो, मी ह्याच्यात.
काय बोलशील नाही.
नको नको, आता हाच ठेव, हाच ठेव, थांब तुम्हाला देतो.
खरोखर खरोखर
बारीक करा पाहिजे आता दादांच्या.
आजूबाई
काय स्पेशल काय आहे?
चिकन 65 बनवायचा आता आणि त्यात पोपटी टाकायची, तो पोपटीला लावायचा.
हा. आणि मागे प्रतीक पेडणेकर, तुम्ही काय करू ह्याच्यामध्ये तुम्हाला अनुभव आहे का?
शिगा तो शिगा शिगा कर, शिगा फक्त त्यावर.
पनीर बनवत आहे, तयारी जोरात आहे प्रतीक.
बस सध्या
जेवढा टाकशील तेवढा चांगला आहे.
गवती ठेवायचं नाही, बघू ठेवा काय काय करतात ते.
नाही रे,
हे काय काय घेतलंस तू?
शाने आहे, मी आहे, अर्जू आहे, प्रतीक आहे.
उद्या चिकन.
अरे पण तेवढी आहे ना माझ्याकडे.
मटका कुठं आहे?
काय तुझं हाय, तुझ्याकडेच
हा
हा मटका आणतो मी.
आहे.
हे काय? शिगा.
चल.
कोण आहे?
माझे तांबे आहे.
हा बघ, चिकन आहे. असेल 10 किलो असेल.
चल चल लवकर जाऊया.
हे सगळं हे
मटका, मटका कोण घेतोय?
मडका मी गेलो आणि अंडा कोण गेलो मग?
हा चल चल निघूया. चला हे आलेत पोरं, आता सगळी तयारी चालू झाली. हा आमचा आजूबाई. हे तू व्यवस्थित लावा तिथे खालती. पण हा सगळा बुवा लोकांचा आहे ना रे?
ही पाटी कुठे गेली सुकी? तिकडे होती ती.
हा हा सगळा बुवा लोकांचा आहे. आणि आमचा चिकन
त्याच्यावर टाक.
काय असं ते काय नाही,
नाही काय नाही बनवून होईल तो.
वास आला तर चांगला वाटतो ना.
मला पुरला पाहिजे रे.
हे सिंगल सिंगल पत्ता लाव खालती, बघू दे कसा लावलायस.
थांब जरा.
एवढा जास्त नको टाकू.
नाही तो अजून साईडने येईल ना.
हा साईडने फिरून घे.
पाला तेवढा दिसतोय मग आहे कुठं?
कुठला? हा आमचा उमेश अण्णा मान्यासुरी माया भाई.
चला आता फुटीच्या नंतर काय काय आहे आपला?
तांडणं पण आलाय मस्तपैकी आज रात्री.
काय पनीर,
पनीर टिक्का
पनीर टिक्का, बुवा लोकांसाठी पनीर टिक्का बनवलेला आहे.
पनीर टिक्का.
नकली खाऊन दमलो असली खातात.
शेंगा कुठे आहेत रे?
ते ह्याच्यावर काढ, केलीच्या पानावर
या बाजूला कर. शेंगा काढू सगळ्या बाहेर. वास कशाला मध्ये काढू?
टाक केलीच्या पानावर.
किती पान आणलेस?
बाबू बाकी काय जाऊन दे, अंडी आहेत बाबा पाटी माया, ही अंडी घे.
हा
अरे हो,
हे शेंगा आणलेल्या आहेत चवळीच्या.
ये इथे राहू. आधी कुठे ठेवू? इथेच ठेव.
असती देव, असती देव.
हा
बघ काही बसतोय का चला अजून.
हम्म. हम्म. होय होय, वरती पण येईल ना लेअर.
आणि हा शेंगा पण, पावट्याची शेंगा, चवळीच्या शेंगा, पावटी शेंगा.
ही स्टार्टिंग
अंडी कुठे आहेत रे?
ठीक आहे.
हा, अंडी आहे तिथे, अंडी आहे तिथे.
अंडी या इकडे आहेत, अंडी पॅक बंद आहेत.
हा चल, घे घे घे. काय खालती काय टाकतोयस?
बघ
हा बस बस बस, काय एवढा टेन्शन घेतोयस?
खाली पाठीची शेंगा टाकूया ना.
शेंगा टाक खालती,
त्या पण गार आहे. फ्रीजरला टाकला
<laughs>
पसरून टाका खालती.
अशा प्रकारे पद्धतशीर आमची पोपटी बनवण्याची पद्धत सुरुवात झालेली आहे.
आमचा सेंटी भाई,
हा
असे टाका,
बघ टाकू अजून.
बस निल्या, आपल्याला जास्त बाकी नको.
टाक टाक.
आणि बुवा लोकांची पोपटी हे झालेली आहे आणि ते आता पनीर
ह्यात शेंगा पण आहेत का काय?
कोणते
पनीर चिल्ली बनवण्याच्या कामामध्ये
टाक,
हो उम्याचा पण होतोय हो डायलॉग.
काही पेटवला?
धोका दे दे.
हा हे टाक,
बस झाला.
बस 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 बस,
बस ना.
हम्म.
हे टाक अंडी,
चिकन कांदे अंडी नको, अंडी वरती टाकू.
थांब जरा, टाक जरा असं त्याच्यात, बस झालं.
हम्म.
अंडीनं मधोमध घ्या.
ह्याच्यावरती चिकन लावूया ना,
हो, ह्याच्यात चिकन जाईल.
त्याच्यावरती अंडी.
5 नॉनव्हेज आणि 2 व्हेज.
डायरेक्ट टाकायचं की ह्याच्यात टाकायचं आहे?
कशा
शेंगांवरतीच टाकूया ना?
हो, डायरेक्ट टाकतो.
हा मग टाक टाक.
5 नॉनव्हेज 2 व्हेज.
एवढ्या एवढ्या मोठ्या ह्याच्यावरती कोण भिजू शिकवणार आहे? हात भाजा तरी हात भाजतील त्याच्यावरती. कशी ना बती त्याला सोडतील ना वरती त्याच्यावरती.
मग किती टाकलं?
आपल्याला काय माहित नाही.
मी तुला सांगतो तसं कर.
चिकन पूर्ण खाली जाईल ना आता.
हो सगळा नाही,
मग अर्धा नंतर झाला.
अजून एक लेअर बसेल ना वरती.
उमेश काय करतो बाबा?
आता शेंगा येतील ना ह्याच्यावरती.
उमेश असं फालतूपणा करू उठा तुम्ही.
हा अजून शेंगा येतील.
उमेश
आपल्या मध्ये एक पान टाकूया का याचा?
बघू ती पोपटी कशी बनवायची.
केळीचा नाही, केळीचं पाणी नाही लागत.
हां
केळीचं बनायचं
हा बस बस झालं, बस झालं,
हे बोल नाही बघ, वास येतो.
मध्ये जास्त आहे काय?
बस झालं, बस बस.
तू हाताने हे कर ना, जरा स्प्रेड कर ना.
स्प्रेड कर जरा त्याला.
आईचा फोन आला, मारायला लागला.
हॅलो.
बघ
बोल बोल, आईचा फोन.
हो येतो येतो.
हा वरती टाकूया आता.
हा येतो.
हां टाक थांब.
ह्याच्यावरती काय चवलीची शेंगा टाकूया काय?
हा, चवलीच्या
नाही
पावट्याच्या मिक्स टाकूया.
हा ते बोलतो.
ह्यावरती टाकू परत.
शेंगा टाकतो ते चिकन वगैरे
परत मग हात मला नको भाजू. हे बुवा लोक पण खातात ना चवलीची
ते धुवून खातील.
नाही नाही नाही, अंडी टाकू.
शेंगा भाजून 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 भाजून.
अंड्याची कच्ची, अंड्याची कच्ची बुवा ना.
हा अंडी टाका त्याच्यावरती. अंडी आता टाकते का वरती टाकते लास्टला?
हो जरा सहा वरती सहा
एकदा
हो दादा, दादा
इथं टाक, नंतर ह्याच्यावरती एक वरती सहा
अंडी टाकतोय.
अंड्याची कच्ची बुवा ना.
अंडे अंडे.
ए तुम्हाला शेंगा पाहिजेत भाजून खा.
नको आम्हाला सांगा.
तळून का मग तेल आणलेलं आहे.
खाल्ल्या.
नीट लावत आहे तो.
आता हे आहे ना एक काम करूया
थंडवाला कोण आहे त्यांचं राहून दे, थंड गरम करा.
जस्ट आता उमेशच्या आईचा फोन आलेला, पण ती बोलत हे कुठं बाबा घरी असतो जेवायला.
घाबरायची गोष्ट नाही त्यामध्ये.
बरं
तेल आहे ना तिकडे राहिलं.
साईडनी लावायला लागतील पण हा.
प्रतीक इकडे.
बघा त्याच्या आईला माहिती नाही आहे कुठं आलाय तो.
साईडनी लाव, साईडनी. हे बघ, हे पाहिजे अजून आहे.
हा हा उम्या बघून घ्या.
प्रतीक बॅटरी दाखवतो.
ते पण आहे बघा. हे घ्या बघा इकडे.
मला तू उठू नकोस, दाखवतो सांग.
आता तुला इथं इथं बॅटरी दाखवतो निल्या.
नाही
ह्याच्यावरती आता ही टाक.
ह्या परत शेंगा टाक पावट्याच्या. त्या चवलीच्या वर राहिल्या तरी जमतील.
प्रतीक इकडे बरं हो ना, हा वरती थोडा शिजत मी सांगून थोडं शिजत जास्त नको करू.
आणि त्याच्यावर
काय काय टाकलंय
काय काय टाकलं ते अजून हे जायचं आहे ना.
अजून? हे शेंगा, ह्या चवळी शेंगा टाक ना.
एक लेअर टाक.
त्या साईडला घे तुझ्या हातात आता. बस बसा.
अजून किती टाकलीस
कवटा कवटा करून आली.
हे इकडं आलं लसूणची पेस्ट ना
अंडी? अजून 5 आहेत.
ह्याच्यात बघ. आणि ती ही पण काढ.
ते हिरवा कलर टाकायला पाहिजे होता त्याच्यात, लाल नाही तर हिरवा.
आता ताट मस्त की धुवून ठेवूया, नंतरला
नंतरला होईल.
कबाब करा, कबाब हरा कबाब
कामाला येईल.
सगळं टाक.
हरा भरा.
हवा हारा का हारा बरा.
किती टाकू? एक किती टाकू की दोन?
वा, हा झाली माय.
धन्याचा आणि ह्याचा पेस्ट आला असता ना,
हा
तो टाक.
म्हणजे हरी मिरची, हरी मिरचीचा तो आला असता कलर.
हा पेटवला इकडे. आयला बुवा लोकांचं पण तयार होतं सामान. पनीर कुठे आहे?
हे आता करू त्याला ह्याच्यामध्ये मेरिनेट नाही करायचं, हे फक्त ह्याच्यासाठी.
पिशवी द्या.
ए बाबू,
पनीर पण
हा
त्यांना विचार ही ग्रेव्ही आहे काय?
तरी घेत नको. आमच्यात हात टाकला शाहिस्तं खान डायरेक्ट,
9 वाजता आहे गाडीला.
आम्ही तुमच्यात हात टाका, तुम्ही आमच्यात हात टाका.
शाहिस्तं खान डायरेक्ट, शाहिस्तं खान.
आम्ही हात टाकला की तुम्ही पाय टाका.
तुम्ही पण हात टाका ना. हो म्या.
आता उतरून सकाळी 6 वाजता उडायचं आहे.
हा आजू गप बसतेस का आता?
हा
बनवला
उभ्या.
ही टाक, आलं लसूण पेस्ट टाकू.
आजू ह्याला थोडा स्प्रेड करा चिकनला,
हा उम्या लय बोलतोयस वाटत नाही.
बस बस बस.
बस बस झालं, चल काम करतोय.
तू स्प्रेड कर
बघून दे टाका.
सगळीकडे पसरव,
पसरव
नाही ऐकली ना
एकावर एक ठेवू नको.
जरा आणि जास्त कॉर्नरला पण नको घेऊ.
मोबाईल काय संपवतो.
हाय चार्जर हाय घे.
नाही कॉर्नरला नाही काय, म्हणून चांगला मध्येच ठेवलाय ते.
मॅरिनेट झालाय चांगला.
स्मेलच बघ ना कशी येते मस्त एकदम.
दही
साईडने ही बस चला.
बस झालं बस झालं.
हा आता
असं वाटतं आताच खाऊ.
साईडनी पानं लाव.
हा
9 वाजले रे.
अंडा माती लावून भाजूया काय?
अंडा आहे कुठं
शेण होता इथे.
बघू दे.
अंड्याला शेण
एक कपला काढ.
सुरीने काप रे जरा.
तो कॉर्नरचा कोण?
स्वतः मटका गरम आहे ना व्यवस्थित.
ए पान घे, सुरी घे.
का पाहिजे तेवढा हा ह्याचा घे.
कशाचा?
बघ, घ्या पाहायचं घे.
हा जास्त हवा आहे ना.
खालच्या याचा?
हा
तो अर्धा.
आपण येईल रे.
याचा ना.
ह्याचा खालचा घे ना, मग तो आपल्याला फोल्ड करायला बरं.
तुमच्या बरोबर आम्ही.
चिकन कुठला चिकन मसाला जे काय चिकन मसाला घ्यायचा, काय त्या चिकन नाही देणार बघ. सगळा टाकू.
हम्म.
बस बस, आता भेटू ते पाच माणसं दोघं इकडे आपल्याकडे बघ.
हा.
हा, पण पूर्ण हा वळून चेपलास तरी चालेल, दोन तुकडे केलेस तरी चालेल.
ते तर लई मोबाईल दिसतो, व्हिडिओ काढतोय.
इकडे टाकू ना
हा, दोन कर, चेप, अजून चेप त्याला.
म्हणजे काय पडणार बिडणार नाही.
नाही, तो फिट बसला पाहिजे.
पूर्ण अख्खा.
अक्का नको, थोडे पण ही घ्या थोडेसे. जाऊन दे, बस.
पनीर फोडलं दाखव.
बस.
बस.
असेच करणार डायरेक्ट.
टाक देवाला नाव.
असं टाकूया. हा, राहू दे चल.
हो, त्याची चव ह्याने ह्यांनी घेतलं ना मग. हे चला.
मी का नाही.
केला आहेत काय आपल्या इथं?
आता गेली ती, पावसाला गेला.
ना अजून असतात.
उपती कापल काय आज?
समाला पाहिजे तुकडा, ते खाली जाईल लडबडत.
कमी येऊ का पाय?
सूर्या किती दोन आणलेले आहेत.
त्याला हात लाव ना, त्याला हात लाव बोलतो, तोच बोललो.
दाखवायची टेस्ट कशी आहे.
तर पनीर टिक्का कच्चा खातोयस?
मग काय पनीर खास होता.
लाज वाटली पाहिजे तुम्हाला.
एक नंबर आहे.
बुवांच्या येता.
पण तुम्ही हात हात टाकले असते त्यामध्ये?
नाही.
नाही ना, तर आम्हाला भ्रष्ट केली असते.
बोला.
वा अक्षा भावा, ये कुठं असेल तर ये इकडे गावाला.
नाही नाही नाही, ह्याने टाकलं. भांबरूटचा पाला जरा कमी पडला म्हणून जरा परत घ्यायला आलो भांबरूट. आहे का इथे?
हा काय बराच आहे.
लवकर जरा मोठा मोठा चांगला आहे तो. अहो, तो बांधव तो कावला आहे. बस झाला काय? बस.
नाही, बस नाही. हा जर तू घेऊया थोडा उरलेला तिथं चालेल फेकायला.
<laughs> चल, भांबरूट घेऊन आलो परत आता, कमी पडला होता.
गेले. ते पाना नाही गेलेत.
चल घे, चल टाक आता.
हा
जरा आता मडक्याला माती लावून घेतोय.
तुझ्याकडे बाईक आहे, तू काय तू बघायचं आहे तो तुझा बघ.
मी सांगितलंय आजूला
कुणाकडे
मटका ठेवला उलटा.
सब खबर होईल.
आधी
ते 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 करू आपण.
आजू तू आणि मी आहे.
कोण?
150 रुपये लगेगा जाने के लिए.
150 रुपये गप बसतोस काय?
आता तर भेटूच नको तुम्हाला.
काय
अजून बादशाह, अभी व्हिडिओ चालू आहे.
<laughs>
आणपती पाणी इथं.
वरती पण टाकतोयस की बाजूलाच टाकतोयस?
माझ्या साईडने फक्त हवा जाय नको म्हणून.
अच्छा अच्छा, तुमचा होईल काय राज?
होय, झाला.
बाबू बाबू बाबू
हा, आमच्या पण पनीर टिक्का पण रेडी होतोय. हा.
पनीरचे तुकडे होते ना रे.
का?
हे
हे जास्त झालाय तो ना, गार झालाय.
अच्छा, मग ते हे करायला पाहिजे होतं अजून थोडं ठेवायला पाहिजे होतं ना अजून.
काय?
तो गरम पाण्यात हे करतात ना. उम्या भाई, आपकी क्या राय है?
हाँ भाई, हमारी राय के हम खा रहे हैं अभी पनीर. क्या भाई पनीर?
राय तो बच्चन के पास है.
राय तो बच्चन के पास है.
कल झोंबी है, आज नाइट है. रेड़ा बांध के रखा है वाड़े में.
मस्त झालं रे.
कधी पाणी दे.
मोठे स्लाइस करायला पाहिजे होते.
आम्हाला द्या करून आमचा पनीर पडतोय. काय बोलायचं आहे ना.
आता मला तर दोन दोन केक टाकले.
मस्त ताणणं आलाय रे.
आता उजेड होईल थोड्या टायमाने. उजेड लागू.
ह्याच्यावरती टाकतोय गवत टाकायच्यावरती.
थांब थांब बाबू, थांब जरा, सेटअप कर व्यवस्थित.
काय गवत लागणार आहे अजून. त्याच्यात नाही तो अजून.
त्याला आपण हे नाही केलं, नाही मारलं ना.
बाबू, पोपटी शिजायला किती टाइम लागतो?
माचीस कुठे आहे?
अरे.
माचीस दे.
पोपटी शिजायला किती टाइम लागतो?
आपण झोंब्या होईपर्यंत होईल.
हे.
बाय बाय.
जय उमेश माली.
अजून कुठे गेला? वरून टायमाला गेला होता. किती आणलं? बाजूला ठेव सगळा, अक्का टाकून घेतो.
रात्री
रात्रीचा असते असते भेटतो.
झाडं बघा, झाडं पण बघा.
हे खैर आहे, ते 20 एक मन खैर आहे.
अरे काम दे काम.
जेवण आला आता.
पाठी नको. तुटलेला का? तुटलेला आहे. हा, तुटलेला आहे.
चांगला लागला.
नको.
असा गवत वरती बसायला पाहिजे, असा वाला.
थोडा आहे ना कळशेच घ्यायला लागेल.
हा, हे ते तिकडनं संत साईडला साईडला करा.
असं पनीर पण रेडी झालंय आता. पनीर टिक्का, शिगा पण रेडी आहेत आणि हा पनीर
हे आपल्याला गवत टाकायला लागेल ना?
टिक्का. उम्या, किती खाशील?
हा भाई. भाऊ, नाही खाल्ला अजून. अजून बघतोय, धागा धागाटा घेतोय, काय करू?
हो चल, मला वाटतं झाली आता पोपटी आपली रेडी.
टाकला बघ.
तडकलाय ना? हा, सिमेंट तडकलाय. हा, घे चल, खालून बघा पहिला, गरमही करू नको. हा, तिथे ठेव. कांदा काढ पहिला. हा, शिजलाय चांगला.
काय रे?
<laughs> बुवा कोण आहे?
उमिया, उमिया.
तशी पण त्याला सेपरेट टाकली होती.
निवत.
पानं टाकली का काय मस्करी केली?
अच्छा बाबा, जाम करायला लागतो.
तुला काय समज भाऊ, यातला गण नाही तुला.
तुम्हाला काय?
तू इकडे बघू नको अजिबात.
आता आहे ना, आता आता तुला असं टाका लागेल.
रे हो माने रे.
आधीचे पुढे डोकं नाही झालं तिकडे. हे सर्व एकत्र एकत्र पडतो, त्याला साईडला घ्या, असं जरा पुढे करा, जरा पुढे
थांब थांब थांब.
इकडं असं काढ ना, असा ह्या बघ.
करा ना तो.
हा तसाच येईल, तसाच येईल, तसाच करायचं आहे त्याला.
नाही ना, हा इकडून आला ना तर इकडे असा टाकेल, असा आडवा आडवा.
हो राजानो, हात भासताय.
मग तुम्हाला काय
देखो नाही आम्हाला काय
उठा हुंडा, उठा
का.
हुंडा तर उठा.
बाजूला बाजूला
मस्त रेडी झाले पोपटी.
अटक अटक अटक, तो चिकन अटक.
झालं चांगलं झालं, शेंगा पण शिजले चांगले, मस्त आलं.
अरे शिजल्यात, व्यवस्थित शिजला रे, मस्त झाला एकदम.
अंडा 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 अंडा.
हा हे बघा
मसाला गरम, तिखट मसाला कमी पडला
मस्त तयार झाले, शेंगा पण मस्त भाजल्यात.
नाही
इथे. इथे बॅटरी दाखव.
शेंगा मस्त लागले.
हा चल ये ते बॅटर दाखव ना, टॉर्च दाखव ना.
ह्यात पद्धत टाक.
खालचा बघायला लागेल मी. नाही, तो वरती होता ना.
आहेत अजून संपले?
अंडे किती आणले शिखरदा शैलेदा?
एक डझन होती.
नेमके 12
दाखव आता.
शेंगा भारी लागले.
निले बॅटरी दाखव ना.
अरे हो हो लय भारी.
आहेत अजून शिल्लक.
अरे सगळं खायला पाहिजे
हा
सगळं खायला असं ना तर मला
हा आले सगळे ना, काढलं का की बाकी अजून?
शेंगा आहेत अजून बाकी.
भरपूर आहे शेंगा अजून.
कधी
इसमें तो बढ़िया मजा है.
वाजून
माझा मोबाईल घे, माझा पण स्नॅप टाक जरा.
मग तो हड्डीचा पीस रे. हा हा नाही, तो बस समोर आहे. हा हा हा
काय बघू दे निले.
झालं ना, मस्त झालं एकदम.
झाला.
बाबा कचरा येतो.
हे करपले ते जरा बाजूला काढा.
आणि हमारा गाडी
शिजला.
चालेल
हा वाघ, हा बघ.
झाला. इकडे काय झालं ते उम्या, काय वास कसं वाटतं तुम्हाला?
आम्हाला वास घाण वाटतंय. बंद करे.
आता तिकडे बसू का?
याच तऱ्हेने आम्ही खात नाही, पण आम्हाला बरं वाटतं आमचे भाऊ म्हणून खातात ते.
शिजलं बघ. गेला
तर चिकन हा बघा, चिकन पण मस्त तयार झालंय,
यो मा, तो ताट कुठे गेला?
तो खाली.
काका इकडे
शिजलाय चांगला चिकन.
दे ना, दे.
मसाला
हा बघा
हा दे, तो दे, तो त्याच्यामुळे तो घे.
खा जीव जायचं खा.
हे आपला हे घे ना प्रतीक, तू इकडे घे.
दे अजून
शेंगा पण मस्त तयार झाल्यात, शिजल्या शेंगा, पावट्याच्या
हा बस.
ए झोंबे बघायला जायचंय.
चवळीच्या शेंगा.
हो जाऊ.
मस्त झालं एकदम, प्रॉपर चिकन शिजलंय.
मला वाटतं ते उठते म्हणून. आता उठणार नाही.
ते टाकू ना हाताला, हे कर ना हाताने कर.
कधी तू सकाळ तेवढा लवकर ये, मी येतो.
काय कशा प्रकारे शिजल्या बघ तो. बघू त्याला.
तू कुठं झोपणार आहेस तू सांग. घरी झोपणार आहे.
हा ना.
हा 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 असं खोलून वाईट आतमधला.
घरी काहीच ना, मी येतो तुझ्या आधी मी उठेन.
हा बघा.
तू किती वाजता उठतो?
हा बघा एकदम.
आपला 5:30
ए तू दुसरा श्वास पूर्ण संपला.
6 वाजता बरोबर आहे.
मी बाबूला म्हणणार होतो त्याकडे.